नमस्कार मित्रांनो, आज प्रथमच त्रिदेव मैदानात प्रकटलेच, म्हणजेच शिरंबेकरांचं भव्यदिव्य मैदान आणि याच मैदानात त्रिदेव प्रकटले, म्हणजेच बिनजोडचा बादशाह सोन्या, मोठा सोन्या 50-50 आणि तीन फेऱ्याचा ज्याला बॉस म्हणून ओळखला जातो असा बॉस उर्फ सुंदर आणि त्याचबरोबर मित्रांनो आरत परतचा किंग म्हणजेच कोल्हापूरचा हरण्या, असे हे त्रिदेव आज शिरंबेच्या मैदानात प्रकटले होते मित्रांनो. पण मित्रांनो, याच मैदानात आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट म्हणून ज्याला ओळखलं जातं असा वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा देखील सकाळी दाखल झाला होता. मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक 32मध्ये पाहताना पाहायला मिळाला आणि या गटामध्ये मित्रांनो सर्जा गट पास झाला की नाही, तर मित्रांनो सर्जाची सुट्टी चांगल्या रीतीने झाली. सर्जा चांगला पळत होता, पण मित्रांनो निकालावरती थोडीशी सर्जाची गती कमी झाली आणि त्यामुळे आज सर्जाची हार झालेली आहे मित्रांनो गटालाच. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गेले बरेच दिवस सर्जा गोलाला दिसत नाही, कुठेतरी गटालाच हार होते, नाहीतर सेमीला हार होते. मित्रांनो, नक्कीच सर्जाचा कमबॅक कधी होईल हे कमेंट करून नक्की सांग. असं मित्रांनो, खेळ म्हणल्या हार जीत होत असते. सर्जाचा आता बॅड लक चालू आहे असं म्हणलं तर चालेल. नक्कीच सर्जा जबरदस्त असा कमबॅक करेल हीच सेवागिरी महाराजांकडे प्रार्थना करूया. चालत मग मित्रांनो, नक्कीच सर्जाची हार का झाली हे कमेंट करून नक्कीच सांगा. चालत मग मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.